आणि ह्या झाडाची बघा काय परिस्थिती झाली आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या कामावरची जी मित्रमंडळी आली होती ते आता गेलेले आहेत मुंबईला आणि आपली सुट्टी थोडी वाढलेली आहे. तर आपली काही जरा कामं आहेत गावची, ती करू, नंतर मग जाऊ आपण मुंबईला. 2 दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये बोलायला हरकत नाही, मुसळधार पाऊस पडला आणि मंडणगडमध्ये सुद्धा मित्रांनो भरपूर पाऊस होता. तर 2 दिवस लोकं कुठे बाहेर कामाला गेलीच नाही. तर त्या पावसाने बऱ्याच लोकांचं आहे ना नुकसानसुद्धा केलेलं आहे. काही लोकांचे शेती म्हणजे ते खणतात ना, आम्ही मूठ बोलतो त्यांना, तर ते सुद्धा वावरामध्ये वाहून गेले. मी सुद्धा आपली हापूस आंब्याची झाडं लावलेली आहेत. तिकडे काल संध्याकाळी असंच जाऊन राऊंड मारून आलो, तर बोललो बघूया काय आपले काय नुकसान वगैरे काय केलं आहे काय. तर मित्रांनो खरंच सांगतो तुम्हाला, पावसाने भरपूर तिथे नुकसान केले आहे. तर आपण तिथे जाऊया, मग तुम्हाला समजेल की नेमकी पावसाने काय आपली नुकसानी केलेली आहे. तर नसीब की मी गावी आलो म्हणून ते आपल्याला बघायला मिळेल. आणि मित्रांनो सकाळचे 8:30 वाजलेले आहेत आणि आज सकाळपासून अजिबात पाऊस नाही आहे. आजचा वातावरण तुम्ही बघू शकता, हा बघा, हे बघा ऊनसुद्धा थोडासा पडला आज. आज पावसाचा वातावरण सकाळपासून नाही आहे. आणि मित्रांनो आपण इकडे फावडा घेतला आणि कुदला घेतला आहे, तर ह्या दोन वस्तू आपल्याला लागणार आहेत. रेनकोट आपण घेऊया असंच सहज. आणि आजी आहे घरामध्ये, आता आजी आणि मीच गावाला, बाकी सगळी मुंबईला. येतो मग जाऊन तिकडून.
हा.
काय करतेस काय?
पीठ चालला.
पीठ होता तो.
हा.
आणि आजीसुद्धा संध्याकाळी राऊंड मारून आली, तीच मला बोलली की बाबू जाऊन शेतावरती बघून ये काय झालंय ते. तर चला आपण निघालेलो आहोत आणि गावचं वातावरण सध्या एकदम भारीच आहे. आणि इकडे बघू शकता, असा जर जोरात पाऊस लागला ना तर मग अंगणामधल्या उपली आहेत ना पाला होतात. हे बघा पालावल्या कशी उपील. आणि बघा ह्या दगडी खालून सुद्धा बघा कसा पाणी येतोय. आपली हापूस आंब्याची झाडं गावाच्या एकदम जवळच आहेत आपल्या हळव्यामध्ये.
आणि आता गवत बघा किती रुजलं आहे. तर पहिल्यांदा आपण आपल्या खालच्या चोंड्यामध्ये जाऊया. हा आपला इथे बेज आहे, हा काढूया खाली. बघा जो आपला लास्ट चोंडा आहे ना खालचा, तिथे सगळे नुकसानी झालेली आहे. तर मंडळी हे बघा इकडे काय झालंय. हा एक हापूस आंब्याचं झाड, हा एक, आणि त्याची तर पूर्ण वाटच लागली आहे. हे बघा सगळी माती आणि रेती, हे बघा पूर्ण पाय जातोय. काल आलो होतो संध्याकाळी तर इथे भरपूर पाणी होतं, त्यामुळे आपला पाय जात होता आणि मी शूज घालून आलोय कारण आपल्याला काटे वगैरे टोपाय नको. हे बघा किती माती आले हे बघा. आणि ह्या झाडाची बघा काय परिस्थिती झाली बघा, असं सगळं झालेलं आहे. ही माती बघू शकता तुम्ही इकडे, आणि ह्या पर्यातून सगळी आलेली आहे ही सगळी. बघा ह्या साईडला पण ती मातीच आहे. आणि एवढा जोरदार पाऊस लागला ना मित्रांनो, तर विचारूच नका. म्हणजे बऱ्याच लोकांचे नुकसान झाले, बऱ्याच म्हणजे भरपूर लोकांचे नुकसान झालेले आहे. हे बघा सगळी रेती आहे ना, हे बघा मोठे मोठे दगड पण आलेत वरती शेतामध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा, इथे पूर्ण शेती होती आपली, म्हणजे हा पूर्ण चोंडा होता. हे सगळे दगड, मोठे मोठे दगड पण वरती आले. आणि ही सगळी जर माती उचलायची असेल ना मित्रांनो, तर आपल्या एकट्याचं काय काम नाही आहे, पण आपण बघूया जेवढं आपल्याच्याने होतंय तेवढं आपण झाडांना फ्री करून घेऊया. त्याच्यानंतर बाकी राहिलेली माती कुठेतरी आपण टाकू. बघा किती माती आले हे बघा. तर ही बघा आपण जी साडी लावली होती इथे, ती बघा खाली दबून गेलंय बघा ह्या साईडला. बापरे, काय बापरे, काय माती आले भरपूर. एवढी आली तरी कुठून? म्हणजे आम्ही इथे शेती करायचो तर अजूनपर्यंत कधी इथे एवढी माती अशी आली नव्हती, पहिल्यांदा मी बघतोय. आणि थर बघा केवढा आहे, जवळजवळ आपला शेत खाली आणि एवढा असेल.
केवढे मोठे मोठे दगड बघा वाहून आलेत. म्हणजे पाऊस किती जोरदार लागला असेल याचा तुम्ही विचार करा. हे एकच असे दगड नाही बघा, भरपूर असे मोठमोठे दगड आलेत वाहून. आणि ह्या आपण पर्याच्या बाजूला त्या दगडी लावल्या होत्या बांधाला, त्यासुद्धा मित्रांनो दगडी आहे ना इकडे गेल्या होत्या. हे बघा, ही दगड आहे ना तिथे गेली होती आणि इथे दगड लावलेली ती बघा कुठे गेले, तिथे गेल्या वाहून. एवढा जबरदस्त पाऊस लागला. तर चला आता ही रेती आपण काढलेली आहे ना, ते ह्या थोडे बांधावरती टाकूया. इथे बांधाच्या दगडी वाहून गेल्यात खाली, त्यांना आपण इथे लावून घेऊया परत. या दगडीला मी वरती काढल्या आणि नंतर आपण आहे ना ही सगळी रेती आहे ती अशी बांधाने आहे ना लावत घेऊ, म्हणजे पाणी परत आहे ना आतमध्ये येणार नाही. पहिले आपण त्या दगडीला इथे लावून घेऊया. आणि मंडळी ही दगड आपण इथे लावून घेतलेली आहे. तर आता खालून दगडी लावल्यात आणि साईडला दगडी टाकल्यात. तर वरती आता इथे रेतीचा भर टाकूया आणि ही दगड आपल्याच्यानं उचलणार नाही, तर इथे साईडला ठेवूया. जर कोणी आला तर त्याच्या मदतीने उचलून आपण इथे कुठेतरी वरती लावू. तर चला एवढं आता काम झालं आहे. आणि हा इकडे बघा किती खोदला आता झाडाचा बुंदा आता आपल्याला इथे भेटलाय. हा बघा, हा इथे आहे थोडीशी अजून रेती काढायला लागणार आहे. हा झाड पूर्ण रेतीचा पूर्ण प्रेशर आला ना तो पूर्ण बँड झाला. इथे पण थोडा खोदूया आपण. आणि मित्रांनो हा बघा, आपण झाड पूर्ण फ्री करून घेतलेला आहे. तर हा पूर्ण बँड झाला होता, पूर्ण माती आली होती, तर आपण त्याला परत उभी केली आहे. तर हा झाड तुटला वगैरे काय नाही, फक्त बँड झाला होता. तर आपण त्याची पानं वगैरे सगळी माती लागली होती ती सगळी धुवून घेतली आणि ह्या नवीन काट्या लावल्यात, कारण त्यांच्या ह्या फांद्या आता वरती जातील. तर ठीक आहे, झाडं दोन्ही व्यवस्थित आहेत. जर बुंदाजवळ काय प्रॉब्लेम झाला असेल तरच काय होईल, नाहीतर आपण त्याची एकदम व्यवस्थित काळजी घेतलेली आहे. आणि हे बघा एवढे आहे ना पूर्ण रेती आलेली आहे. तुम्ही बघा हा पूर्ण एवढा आहे ना भाग, एवढी रेती अजून उंच आहे, ती आपल्याच्यान काय <laughs> काढवायची नाही. आणि हा एक झाडाची मशागत करता करता दमाला झालाय. आणि परत ती दगड पण तिकडे आपण लावून घेतलाय. आता काय पाणी येऊ शकत नाही जास्त वरती. हा बघा मस्त पूर्ण एकदम ह्या दगडी पूर्ण लावून घेतल्यात आणि पूर्ण ही रेती आहे ना अशी मस्त दाबून टाकले आता. तर आता काय प्रॉब्लेम जास्त होणार नाही, पण काय सांगू शकत नाही, पाणी आहे तो, पाण्याला कुठेही जागा भेटली तर तो निघत जातो आणि पाण्याच्या पुढे कोणी मजाक मस्करी करू नये. तर चला आता हा एक झाड आपण फ्री केलेला आहे आणि नंतर मग ही बाजूची रेती आहे ती आपण आरामात उचलू. तर आपण ह्या झाडाकडे येऊया आता. बघा ह्या झाडाची पण परिस्थिती तीच आहे. आता नेट आपल्याला काढून टाकावं लागणार आहे. बघू नंतर आपण नवीन बांधू नेट. या झाडाच्या बुंजात बघा केवढी दगड आले. <laughs> आई शपथ, काय पाण्याला जोर असेल. बाकी हा झाडाने तो झाड एकदम व्यवस्थित आहे, फक्त आपल्याला हा रेवसाच काढायचा आहे. आणि सकाळपासून हे बघा आता पावसाची एक झळ आली चांगली आणि आपलं काम सुद्धा एकदम टायमावरतीच आटपलेलं आहे. ह्या आपण झाडाची आपण रेती काढून घेतलेली आहे आणि ह्या सुद्धा, आणि इकडे पण साफसफाई करून घेतली आहे ह्याची पण. आणि त्या झाडाच्या बुंदामध्ये पण सगळी माती गेलीच होती. तर मित्रांनो हा बाकीचा जो रेवसा आहे तो आपल्याला उचलावा लागणारच आहे. तर बघूया आपल्याला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा उचलू, आपल्या एकट्याचा काम नाही आहे. तर मग आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.